महाराष्ट्रात शेतकरी मोठ्या अडचणीत आहे, यावर uddhav thackeray यांनी पत्रकार परिषदेतून शेतकऱ्यांच्या परिस्थितीवर भाष्य केलंय. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या विषयावर uddhav thackeray पाच ते आठ नोव्हेंबर दरम्यान मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. या दरम्यान शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची ते पाहणी करणार आहेत. मी मुख्यमंत्री असताना कर्जमुक्ती केली होती, आता संपूर्ण डेटा सरकारकडे आमचा आहे, ते कर्जमुक्ती करू शकतात असं देखील त्यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री जे पोकळ आश्वासन शेतकऱ्यांना दिले होते त्याची ते आता पाहणी करणार आहेत. आज शेतकऱ्याला बाकी मदतीची अपेक्षा आहे. शेतकरी सांगतोय की आम्हाला माती द्या, प्रति हेक्टर पन्नास हजारांची शेतकऱ्यांची मागणी आहे. जे पॅकेज जाहीर केलं होतं त्यापैकी शेतकऱ्यांना काय मिळालंय त्याची आता ते पाहणी करणार आहेत. दिवाळीपूर्वी तीन लाखांपैकी एक लाख शेतकऱ्यांच्या खात्यात द्या असं त्यांनी म्हटलं होतं, मात्र तसं झालं नाहीये. शेतकऱ्यांचा मुद्दा ते सोडणार नाहीत. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झालीच पाहिजे. पहिल्या टप्प्यातील हप्त्यांमध्ये शेतकऱ्यांना नेमकी काय मदत पोहोचली, शेतकऱ्यांच्या हातामध्ये नेमके किती पैसे पडले याची ते आता पाहणी करणार आहेत. मराठवाड्यात जाऊन ते याची पाहणी करणार आहेत. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावंच लागेल असं स्पष्टपणे uddhav thackerayंनी म्हटलंय. यावर अजून त्यांनी काय म्हटलंय बघूयात.
मी तर पाच तारखेपासून मराठवाड्यामध्ये संवाद दौऱ्यावरती जाणार आहे. इथे माझ्या कोणत्याही जाहीर सभा नसतील, शेतकऱ्यांशी मी थेट संवाद करणार आहे. जे पोकळ आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं की दिवाळीपर्यंत, दिवाळीच्या आत काही पैसे शेतकऱ्याला मिळतील, काही पैसे त्यांनी काही हजार कोटी इथून तिजोरीतून रिलीज केलेत असं म्हणतात, तर मी शेतकऱ्यांना जाऊन विचारणार आहे, मिळाले असतील तर आनंद आहे, नुसतं काहीतरी आगपाखड करायची किंवा टीका करायला म्हणून मी जाणार नाहीये, पण ते मिळाले पाहिजेत. त्याच्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आज शेतकऱ्याला बाकी मदतीची अपेक्षा किंवा गरज आहेच, पण त्याच्या आधी त्याची ज्यांची जी खरडून गेलेली जमीन आहे ती जमीन पूर्ववत करण्यासाठी शेतकरी सांगतोय पहिले आम्हाला माती द्या, पहिले माती द्या. ती मातीच जर का अजून मिळाली नसेल तर तुम्ही पुढच्या गोष्टी कशा करणार? आणि दर हेक्टरी पन्नास हजार रुपये हे शेतकऱ्याची मागणी आहे. त्याचप्रमाणे कर्जमुक्ती झाली पाहिजे ही शेतकऱ्याची मागणी आहे. इतर बाकी अनेक गोष्टी आहेत. मी शेतकऱ्यांना जाऊन भेटणार आहे आणि शेतकऱ्यांना विचारणार आहे की जे पॅकेज जाहीर केलं होतं त्यातलं तरी किती आलेलं आहे, कारण खरडून गेलेल्या जमिनीला तीन का साडेतीन लाख रुपये मनरेगातून देणार होते. आम्ही मोर्चा काढला होता, त्या मोर्चात मी मागणी केली होती की दिवाळीपूर्वी त्या तीन लाखातले पहिले एक लाख रुपये तरी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाका, मग पुढचे नंतर तुम्ही देत राहा, मग तुम्ही डिस नोव्हेंबरमध्ये द्या, डिसेंबरमध्ये द्या, असे द्या, आपण पहिले एक लाख रुपये तर द्या. तर तेही दिलेत असं मला काय वाटत नाही. तर नेमकं सरकार काय करणार आहे आणि शेतकऱ्याच्या हातात आतापर्यंतच्या घोषित झालेल्या पॅकेजपैकी काय मिळालेलं आहे? गाई म्हशी मिळालेल्या आहेत का, शेळ्या मिळालेल्या आहेत का, कोंबड्या मिळालेल्या आहेत का, इतर पैसे मिळाले आहेत का? मग त्याच्यानंतर रब्बीचा हंगाम येतोय, त्याचं कर्ज कसं मिळणार, त्याचं बी बियाणं वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी याचा याची चर्चा करण्यासाठी मी मराठवाड्यात जाणार आहे. हा एक म एक मुद्दा महत्त्वाचा आहे, कारण बाकी मुद्द्यांमध्ये हा मुद्दा मग काय होतो की अतिवृष्टी झाली का तेवढ्यापुरतं तो मुद्दा वरती येतो आणि सरकारला पण माहिती आहे की थोडे दिवस ढकलले का मुद्दा मागे पडतो. पण आम्ही हा मुद्दा सोडणार नाही. शेतकऱ्याला कर्जमुक्त करावंच लागेल. शेतकऱ्याला शेतकऱ्याचं जे आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे ते आयुष्य पूर्ववत करण्यासाठी शिवसेना पूर्ण ताकदीनिशी शेतकऱ्याच्या सोबती सोबत आहे आणि त्याच्यासाठी मी पुन्हा एकदा मराठवाड्यात जातोय.